नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. मागच्या 2 ते 2.5 महिन्यापासून पावसानं प्रचंड थैमान घातलं आणि शेतकऱ्याचं आणि खास करून कापसाचं अगदी कंबरडं मोडलं आणि कापूस अगदी जवळपास कापसं गेले. पण बीड तालुक्यातील तिप्पटवाडी या गावी एका शेतकऱ्यानं असा प्लॉट आणला की इथं आल्यानंतर अजिबात जाणवत नाही की पाऊस इतके दिवस लागला होता आणि कापसं गेलेत. मग या शेतकऱ्यानं वाण कोणता लावला, कापसाची निगा कशी राखली, कापसाचा अंतर किती, कापूस लागवडीच्या दरम्यान जर आपलं वाण चुकलं तर आपल्या कापसाचं पूर्ण पीक जातं. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुम्हाला पुढच्या वर्षी नक्कीच कामाला येणार आहे. चला मग हे शेतकरी काय म्हणतात आपण पाहूया. जाधव पाटील, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आपले जे महाराष्ट्रातील जे कापूस उत्पादक शेतकरी त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव आहे बाप्पा सुरेश जाधव, राहणार तिप्पटवाडी, तालुका जिल्हा बीड.
एवढा पाऊस असताना इतका सुंदर प्लॉट आणलाय, हे कसं नियोजन केलं, तर काय सांगाल त्याबद्दल?
काय माझी काय जादू नाही सर, कारण की प्रत्येक शेतकरी कापूस लावतो आणि प्रत्येक शेतकरी कापूस लावल्यानंतर की प्रत्येक शेतकऱ्याची खासियत असते की आपली बॅग कोणची निवडावी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि सगळ्यात उत्तम असतं की बीज आपण चांगलं निवडतो हा वाण निवडताना, हा सुरुवातीला जर आपण वाण चांगला निवडला तर आपल्याला कापूस होणार.
वाण निवडताना. सुरुवातीला. हां, बरोबर आहे.
आणि आपण मी दुकानात गेलतो ना सुरुवातीला कापूस घ्यायला, बॅग घ्यायला, तर एक सर म्हणत होते आपली बॅग घ्या चांगली.
हां,
मी म्हणत होतो नको 6001 बायोसीडची.
कोणती? हां हां, बायोशीडची. हां,
पण मी म्हणत होतो नको, सर म्हणले आपल्या खात्रीवर येते का नाही, येते का नाही.
येते का नाही? <laughs>
मग सर म्हणले आपल्या खात्रीवर घेऊन जा.
हां,
तर ते आपण लावली एका ट्रायल म्हणून, आली तर आली आणि गेली तर गेली.
आली आली. हां,
मग ती इतकी सुंदर आली की तिला नावच कापूस. हे समोर आहे तुम्हाला बघायला.
क्या बात आहे. आता तुम्ही दुसऱ्या 2-4 बॅग लावल्यात, मग त्या दुसऱ्या बॅगमध्ये आणि बायोसीडच्या 6001 मध्ये तुम्हाला काय फरक झाला?
हा ते समोरच आहेत की शेजारी आपल्याला बघायला.
हां हां,
हे अशी अवस्था झाली त्याची, बघा हिला काहीच नाही.
हे समोर जी तुम्हाला दिसतंय का, ही त्यांची दुसरी बॅग आहे आणि कॅमेरामॅनला विनंती इकडे दाखवा, ही त्यांची 6001 बायोसीडचं आहे.
हो,
फरक म्हणजे आपण नाही, हे तुम्हाला त्याच्यामुळे दाखवलं आहे. आता यामध्ये दोन्हीमध्ये फरक, बोंड पानं ह्याच्याबद्दल काय सांगाल, तुम्हाला काय फरक जाणवला याचा?
हा ह्याची दुडीची साईज पण मोठी आहे सर.
हां, बोंडाची संख्या, हां,
हा बोंडाची संख्या पण दाट आहे.
बोंड मोठं आहे.
हा बोंड मोठा आणि ह्याची जे गळफांदी आहे का नाही, ह्याची फळफांदी संख्या ही खूप जास्त आहे आणि अंतर कमी आहे बघा.
हां हां, अच्छा. आणि वेचायला कसं आहे कसं वाटतं?
वेचायला एकदम सोपं आहे सर, वेचून बघा तुम्ही.
अच्छा, हां, अरे बापरे, एक ह्याच्यातच.
हा एका हातामध्ये तुमचे. हा, आणि त्याच्यात पाकळ्या पण 5 पाकळ्या आहेत.
अरे वा, 5 पाकळ्या आणि सरक्या आपण मापू ना.
हो, सरक्या मापा ना सरक्या.
हां, 1 2 3 4 5 6 7 आणि 8.
आणि वजन पण खूप जास्त भरते.
ते सरक्या 8 असल्यामुळं ह्याचं वजन वाढलं.
हो, वजन.
आता एक गोष्ट आहे की जनरली जे बाकीचा कापूस लावला तुम्ही त्याचे अंतर कसं होतं आणि ह्या कापसाचं अंतर कसं लावलं, दोन्हीचं अंतर कसं होतं?
नाही, दोन्हीचं सारखंच अंतर आहे, सगळ्याचं सेमच अंतर आहे.
म्हणजे किती अंतरावर लावली?
4 बाय 1.
4 बाय अच्छा, किती हे 6001 ची किती बॅग लावल्यात?
1. 6000ची एकच बॅग आणली आपण.
हां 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 हां. आता जाधव पाटलांची एक येचणी झाली, एक येचणीला किती कापूस निघाला म्हणलात तुम्ही?
एक येचणीला 1.5 क्विंटल निघाला.
1.5 क्विंटल.
हो.
छोटे छोटे किती बोंड फुटले होते?
छोटे छोटे 4-5 4-5.
थोडे थोडे. आता मेन येचणी त्यांची पाठीमागं बघा ना, बोंडाची साईज, कारण काय होतं की बोंड मोठा असलं तरच ह्याच कापूस जास्त निघणार आहे, आणि हे जर बोंड छोटा असलं का झालं कापूस बी नाही आणि कापसाचं वजन आहे.
हो.
आणि
आणि बोंडाची संख्या शेंड्यापर्यंत मोठाली बघा तुम्ही बघू शकता सर्व शेंड्याचे.
हा हे बघा, हा सगळ्यात महत्वाचं इकडे बघा, तुम्ही बघतात हे शेंडा आहे इथं, हे बोंड बघा किती अंतर आहे, हे बघा अर्धा फूट आहे.
आणि हा.
हे बोंड बघा, हे दिसतंय का बोंड? हे बोंडाचा आकार बघा. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे बरं का, ह्याच्यावर जी रोगाची जी काही अडचणी असतात का, हे बाकी सोडा, इकडे वरी दाखवा, ह्याच्यावर लव आहे, हे पहा हे पहा हे पहा, अटॅक कुठं करते आळी? शेंड्यावर. हे तुम्हाला दिसतंय का? हे बिलकुल लव आहे ह्याच्यावर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी पावसाच्या ह्याच्यात जी तुम्ही जे कापूस आणला का, एक भयानक आहे. आता इकडे बघा, इथं बरा पाटील अलीकडे या. पाटील झाकले कापसात, डोक्यात का कापूस आहे. आता मला सांगा की ह्या कापसासाठी तुम्ही 6001 जी वाण लावलं Bioseedचं, तर ह्याच्यामध्ये पाळ्या किती घातल्या, खताचं नियोजन कसं केलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
पाळ्या आपण सर्वप्रथम 5 पाळ्या घातल्या बघा.
हां,
5 पाळ्या घालून आपण खताचे जो सुरुवातीला एक दिला आणि दुसरा एक दिला आणि तिसरा, म्हणजे 3 डोस दिले आपण.
3 खताचे डोस दिले.
हो.
हां हां हां.
आणि फवारण्या पण आपण 5 केल्या.
5.
हो, एकदम रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे याची.
हां हां हां.
आणि हिरवेपणा पण चांगला आहे. आणि दुसरे कापूस वाळून गेला आहे आणि ह्याच्यामध्ये ग्रीनरी राहिलेले आहे.
हां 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 हां. ग्रीनरी आहे.
हा, ग्रीनरी टिकून आहे.
सगळ्यात महत्वाचं काय असतं बरं का, ह्याची जी कळी, आता एवढे तुम्हाला पकलेले बोंड दिसते, हे बोंड दाखवा, हे पुढं हे दाखवा, हे पहा आहेत का, हे बोंड बघा, हे पहा, हे कुणीकडे बोंड, हे पहा आहे का, हे बोंडाची साईज बघा, साखळी पद्धतीने बोंड आहेत, हे घ्या. आणि ह्याचं सगळ्यात खासियत तुम्हाला सांगू का, हे पहा शेंड्यापर्यंत बोंड आहेत. इकडे बघा शेंडा किती, ह्या इथं बोंड आहे, हे 4 इंच अंतर आहे.
आणि पण चालू आहेत बोर्ड, आणि हे फुलं पण चालू आहेत.
आणि आता हे शेंड्यातल्या ह्यांना ह्या पाकळ्या दाखवा, हात काढा, हे पहा ह्या पाकळ्या 1 2 3 4 5 6 आणि 7, ह्याच्या अगदी शेंड्यात 7 पाकळ्या आहेत.
हे बघा, ह्याच्यात पण दोन्ही चालू आहेत.
म्हणजे दुसरी येचणी आता पहिली येचणी संपली, आता दुसरी येचणी 4-8 दिवसात होईल, तरी ह्याची जी पाकळ्या आहेत, सुराची जी कळी ह्याची आणखीन शेंड्यापर्यंत चालू आहे, म्हणजे ह्याची वाढ आणखीन सुरू आहे. ह्याचा अनुभव कसा आहे तुमचा?
नाही, ह्याचा अनुभव म्हणजे पाकळ्या 5 आहेत आणि वेचणी सोपा आहे आणि वजनाला सुद्धा चांगला आहे आणि दुडी पण मोठी आहे.
हां, अच्छा, हां हां,
आणि ह्याच्यामध्ये शेतकरी सर्वात सुखी आहे.
आता तुम्ही दोन तीन प्रकारच्या जमिनीत कापूस लावला, हलक्या प्रतीची, काळी जमीन असेल.
हो, हलक्यामध्ये लावला आणि तांबड्या पण लावला.
हां हां, आता ही तर जमीन थोडी काळपटच आहे.
हा, काळपट आहे. हो.
मग आता दोन्हीतला अनुभव कसा राहिला? हे कुठल्या कुठल्या मातीत येऊ शकतो कापूस तुमचा?
नाही नाही, सगळ्याच माती देऊ शकतो. लाल माती असो, तांबडी माती असो आणि चुनखडयुक्त माती असो, त्याच्यात पण येतो चांगला कापूस.
हां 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 हां. अच्छा, ही जी 6001 बायोसीडचं जी वाण आहे, तुम्हाला थोडक्यात सांगतो, शेतकऱ्याचं तर आपण मनोगत ऐकलंय, आता थोडक्यात सांगतो. हे पहा, डोक्यात का कापूस वाढलाय. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो इकडे या, की ह्याचे जी ह्याला जी फांद्या लागल्यात का, प्रत्येक फांदीच्या मध्ये फक्त बा 3 बोटं सुद्धा अंतर नाही बा. हे 3 बोटं, इथं 3 बोटं, इथं तर 2च बोट आहेत. म्हणजे ही फांदी अगदी जवळ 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 अशा फांद्या लागलेल्या आहेत. आणि याचे तुम्हाला सांगू का, अगदी बुडापासून जे ह्याला जी बोंड लागलीत, हे पहा, हे सगळे बोंड बघा, हे इकडून सगळे अगदी समान, अगदी बुडापासून लागलेलं बोंड ते अगदी हे शेंड्यापर्यंतचं बोंड एकसारखं आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगू का, की या सर्व बोंडामध्ये 80 ते 85% बोंड हे 5च पाकळ्याचे आहेत. तुम्ही कुठल्या याला असा हात लावा, 5च पाकळ्याचे बोंड आहेत. आणि बोंडाचा आकार म्हणत असाल सगळा सारखा. आणि ह्याच्यात विशेष म्हणून तुम्हाला सांगू का, इकडे बघा, हे शेंडायचा इथं बोंड आहेत, हे पहा इथं बोंड आहे. आणि ह्याचे जे पाते म्हणत असताल हो का अर्धा पाकळेत, आणि याची आगारी आणखीनही चालू आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे तुम्हाला ह्या 6001 जी बायोसीडचं वाण आहे त्याचे तुम्हाला एक 2-3 खास वाक्य सांगतो. इकडे बघा काय सांगताय ते, प्रत्येक प्रकारच्या जमिनीवर हवामानात यशस्वी, म्हणजे कोणतीही जमीन असू, त्याचं सोईल कसं असू आणि वातावरण कोणतं असू, त्याच्यात सुद्धा यशस्वी. आणि सगळ्यात दुसरा मुद्दा महत्वाचा काय बघा, कमी अंतरावर पेरणीसाठी उपयुक्त. आपण जर झाडाची संख्या वाढवली तर उत्पादन वाढणार आहे, त्याच्यासाठी हे परफेक्ट वाण आहे. कमी अंतरात तुम्ही जास्त उत्पादन देते, उत्पादन कमी करत नाही. सगळ्यात महत्वाचं काय सांगू का, मोठी आणि वजनदार बोंडे, म्हणजे ह्या बोंडाचं वजन इतकं जास्त आहे की तुम्ही विचारू नका. आता चला, याचा तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा एक सांगायचा आहे. तो मुद्दा कोणता, आपण 3 मुद्दे सांगितले तुम्हाला, आणि चौथा मुद्दा असा आहे की वेचणी सोपे. कापूस याच्याला माणसंच भेटत नाहीत, आणि चांगला कापूस जास्त आला, तुम्ही एकदा धरला, हे बा एकदाच धरायचं, हे कापूस एवढा आज धरला आला की एकदा धरला की कापूस लगेच वेचायला सोपा जातोय. त्याच्यामुळे वेचण्याचा जे पोरं येतात ते जास्त येतात. जाधव पाटील, तुम्ही नाही कष्टाला तुमच्या फळ आलं बरं का, सुंदर कापूस आणलाय बरं. आता जे आपले महाराष्ट्रातले जे शेतकरी दुसरे, त्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल?
माझं एकच मत आहे की मी तर आणलेलं आहे यंदा एक पाकिट लावलेलं आणि पुढच्या वर्षी माझा ध्येय आहे की मी हे बायोसीडचं लावणार.
हां हां
पण शेतकऱ्याचा एक माझा संदेश आहे की शेतकऱ्यांनी आपण स्वतः लावावं आणि स्वतः अनुभव घ्यावा.
हां,
अनुभव घेतल्याच्या नंतरच कळतं, असं सांगून काय कोणी अनुभव घेऊ शकत नाही.
अगदी.
आणि पटवू शकत नाही. आणि शेतकऱ्याने आपला स्वतः पॅकेट घ्यावा आणि लावा आणि अनुभव घ्यावा साक्षात.
100%. आपल्या मराठीत म्हण आहे, अनुभव हीच खात्री. त्यामुळं एक वेळेस अनुभव घ्या आणि त्याच्यानंतर तुमचा अनुभव शेअर करा. तर आतापर्यंत आपण जाधव पाटलांचा कापूस पाहिला, त्यांचं नियोजन पाहिलं आणि जाधव पाटलांनी हे वाण खरेदी करत असताना ज्या अपेक्षा केल्या त्या त्या पूर्ण अपेक्षावर हे वाण खडं उतरलंय, विश्वासास पात्र ठरलंय. म्हणून बायोसीडचं एक टॅगलाईन आहे, एक म्हण आहे, बायोसीड कापूस 6001चा भरोसा, कशीही असेल माती, कुठलीही असेल परिस्थिती, विजय असेल तुमचा नक्की. ह्या सर्व गोष्टीवर Bioseed 6001 विश्वासास पात्र ठरलं आणि ह्या शेतकऱ्याचं कल्याण केलं. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.